तुमचं आयुष्य तुमचं मनच ठरवतं. आपलं आयुष्य काय होणार आहे, सुखी होणार, दुखी होणार, कशा प्रकारचं होणार, हे फक्त आणि फक्त आपलं मन ठरवतं. मन जर स्वच्छ असेल तर जग सुंदर दिसतं. जर आपलं मन सुंदर असेल, स्वच्छ असेल तर आपल्याला हा संपूर्ण जग सुंदर दिसायला लागतं. बुद्ध म्हणतात, मन शुद्ध असेल तर सुख मागे लागते. जर आपलं मन शुद्ध असेल तर आपल्या मागे सुख लागते आणि जर आपलं मन अशुद्ध असेल तर आपल्या पाठीमागे दुःख लागते. नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, मन शुद्ध असेल तरच आपल्याला सुख लाभते. बुद्धांचा दुसरा उपदेश. जर आपलं मन शुद्ध असेल तर आपल्याला सुख लाभते आणि जर आपलं मन अशुद्ध असेल तर आपल्याला दुःख लाभते. हे आपण पहिल्या गाथेचा अर्थ ऑलरेडी बघितलेलं आहे. चला आज आपण जाणून घेऊया बुद्धांच्या दुसऱ्या गाथेचा अर्थ. गाथा आहे मनोपुप्पंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोति वा ततोणं सुखमन्वेति छायंवं अनपायिनी. ह्याचा अर्थ अशा प्रकारे आहे, मनोपुप्पंगमा म्हणजे मन हेच अग्रगण्य आहे. धम्मा म्हणजे सर्व भावना, कृती, प्रवृत्ती. मनोसेठ्ठा म्हणजे मनच श्रेष्ठ आहे. पसन्नेन मनसा म्हणजे स्वच्छ, प्रसन्न आणि शांत मनाने. भासती वा करोती वा, बोलणं किंवा कृती. ततोनंग सुख म्हणवेती, त्याला सुख लाभतं. एखादा व्यक्ती शुद्ध मनाने बोलत असेल, प्रसन्न मनाने, स्वच्छ मनाने, शांत मनाने बोलत असेल किंवा एखादा कार्य करत असेल, त्याला सुख लाभतं.
छाया व अनपायिनी. कशासारखं सुख लाभतं तर सावलीसारखं न जुडणारं सुख त्याला लाभतं. ज्याचं मन स्वच्छ, प्रसन्न आणि शांत असतं त्याच्या बोलण्यातून आणि कृतीतूनही सकारात्मकता प्रकट होते. एखाद्या व्यक्तीचं मन स्वच्छ, प्रसन्न आणि शांत असेल तर त्याच्या वाणीतून आणि त्याच्या कार्यातून, कर्मातून सकारात्मकता प्रकट होते आणि त्याला सुख सावलीसारखं सतत चिकटून राहतं. त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्यासोबत सुख असा चिटकून राहतं ज्याप्रमाणे आपली सावली आपल्यासोबत चिटकून राहते. शुद्ध मन म्हणजे काय? शुद्ध मन कसं असायला पाहिजे? द्वेषमुक्त. कुणाच्याही प्रती मनामध्ये द्वेष भावना नको, मत्सर नको की एखाद्याने माझा अपमान केला, एखाद्याने माझ्या सोबत भांडला तर मी त्याच्यासोबत बदला घेणार, त्यांनी माझा अपमान केला म्हणून मी सुद्धा त्याच्यासोबत त्याचा अपमान करणार, असा विचार नको. अजिबातही लोभ भावना नको. कुणाकडूनही मला कोणता फायदा होणार म्हणून मी त्याच्यासाठी हा कार्य करतो, लोभ शून्य असायला पाहिजे. अहंकार रहित असायला पाहिजे. कुणाला रूपाचा अहंकार असते, कुणाला धनाचा अहंकार असते, कुणाला कशाचा, कुणाला कशाचा अहंकार असते. तर शुद्ध मनाच्या व्यक्तीला अहंकार रहित असायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा अहंकार त्याच्यामध्ये नको. करुणा, क्षमा आणि प्रेमाने भरलेलं त्याचं मन असायला पाहिजे. त्याच्या मनामध्ये सगळ्यांप्रती करुणा, कुणी आपल्यासोबत वाईट वागलं असेल तर त्याला क्षमा करणे आणि प्रेमाने भरलेलं त्याचं मन असायला पाहिजे. शुद्ध मन म्हणजे आरसा, जिथे सत्य प्रतिबिंबित होते. शुद्ध मन म्हणजे आरसा आहे जिथं आपल्याला सत्य दिसते. शुद्ध मन म्हणजे शांतीचं गूढ, ज्यावरून सुखाची फुलं उमलतात. शांतीचं गूढ आहे आणि त्याच्यावरूनच सुखाची फुले उमलतात. अशा प्रकारे आपला शुद्ध मन असते. शुद्ध मन म्हणजे शांतीचं झाड, ज्यावरून सुखाची फुलं उमलतात. शुद्ध मन असलं तर तो आपल्यासाठी शांतीच्या झाडासारखा राहतो, ज्याच्यामध्ये नेहमी सुखाची फुले उमलतात. बुद्ध म्हणतात, मन जर स्वच्छ असेल तर आयुष्य आपोआप स्वच्छ होतं. जर आपलं मन स्वच्छ असेल तर आपलं आयुष्य आपोआप स्वच्छ होतं. बुद्ध सांगतात, ज्याप्रमाणे सावली नेहमी आपल्या मागे असते, सावली नेहमी आपल्या मागे असते, तसंच सुखसुद्धा शुद्ध मनाच्या मागे असतं. ज्या व्यक्तीच्या मन शुद्ध आहे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे, त्या व्यक्तीच्या मागे सुख नेहमी असतं, ते कधीच दूर होत नाही. ज्याप्रमाणे सावली नेहमी आपल्या सोबत असते, त्याचप्रमाणे सुखसुद्धा शुद्ध मनाच्या माणसाच्या पाठीमागे सारखं सारखं चालत असते, त्याच्या सोबतच असते, ते कधीही दूर होत नाही. जर एखादा माणूस झाडाखाली सावलीत बसला तर त्याला थंडी, विश्रांती, सुरक्षितता मिळते. तसंच शुद्ध मन असलेला माणूस जीवनात कुठेही असला तरी त्याला आत्मिक आनंद मिळतो. ज्याही व्यक्तीच्या मन शुद्ध असेल आणि तो आपल्या जीवनामध्ये कुठेही जरी असेल तर त्याला आत्मिक आनंद मिळतो. म्हणून आपण आपलं मन स्वच्छ, निर्मळ, शुद्ध ठेवायला शिकलं पाहिजे आणि ठेवायलाच पाहिजे. कारण जर आपण शुद्ध मनाने, पवित्र मनाने, स्वच्छ मनाने एखादा कार्य करू किंवा एखादी वाणी बोलू, शब्द बोलू, तर त्याचा परिणाम आपल्याला सुखच मिळणार आहे. आणि अशुद्ध मनाने कार्य करू तर त्याचा परिणाम आपल्याला दुःख मिळणार आहे, दुःख भोगावं लागणार आहे. एक खूप धनवान व्यापारी होता, त्याला मुलगा होता. त्याच्या मुलाचे नाव सुवर्णकुमार होते. हा जो सुवर्णकुमार होता हा खूप वाईट संगतीत होता, पण त्याचं मन नैसर्गिकरित्या शांत होतं. वाईट संगतीमध्ये तर तो होता, त्याची संगत वाईट होती, परंतु त्याचं मन खूप शांत होतं. तो बुद्धांची सभा ऐकतो. एकदा बुद्ध प्रवचन करत असतात, धम्मोपदेश देत असतात, तेव्हा तो बुद्धांचा धम्मोपदेश ऐकतो. मन जर स्वच्छ असेल तर सुख तुम्हाला सोडत नाही, हे वाक्य ऐकताच त्याला खरा मार्ग गवसतो. जसाच तो हा वाक्य ऐकतो तसाच त्याला खरा मार्ग गवसतो. मन जर स्वच्छ असेल तर सुख तुम्हाला कधीही सोडणार नाही. अशा प्रकारे मग त्यांनी चोरी, दारू, वाईट संगती हे सगळं सोडलं आणि त्याने ध्यान, सेवा आणि करुणेचा मार्ग घेतला. त्याच्या जीवनात खऱ्या अर्थाने सुख आलं, कारण त्याचं मन निर्मळ होतं. बुद्धांच्या एका वाक्याने त्याने आपलं संपूर्ण जीवन बदलून टाकलं आणि अशा प्रकारे त्याच्या जीवनात सुख आलं, शांती, समाधान आणि आत्मिक आनंद त्याला मिळाला. तर आजच्या ह्या युगात, सोशल मीडियाच्या युगामध्ये सुद्धा लोक खूप दारू, चोरी आणि वाईट संगतीमध्ये पडलेले आहेत. अशा लोकांना आपण जर योग्य मार्गावर आणलं तर आपल्याला सुद्धा खूप पुण्य लाभेल. आणि म्हणून जर आपल्या घरात सुद्धा असे लोक असतील तर त्यांना आपण चांगल्या मार्गावर आणलं पाहिजे. बुद्धांचे वचन त्यांना ऐकवले पाहिजे, बुद्धांचे प्रवचन त्यांना ऐकवले पाहिजे, जेणेकरून ते ह्या सगळ्या वाईट सवयी सोडून चांगल्या मार्गावर येतील आणि त्यांच्या जीवनामध्ये ते शांती, समाधान आणि आत्मिक आनंद मिळवतील. हीच सावली आहे, अनपायिनी छाया, म्हणजे जी कधीच टळत नाही, जी कधीच आपल्याला सोडत नाही. आज आपण बाहेरचं सगळं स्वच्छ ठेवतो, आपलं घर, आपले कपडे, गाड्या, पण आपलं मन, आपल्या मनाला आपण स्वच्छ ठेवतो का? नाही. फक्त बाहेरी दिखावा करायचा प्रयत्न करतो. माझं खूप मोठा घर आहे, खूप मोठी कार आहे म्हणून आपण त्याला साफसफाई करत राहतो. परंतु ज्याप्रमाणे आपण आपले कपडे मळले तर आपण आपल्या कपड्यांची स्वच्छता करतो, त्याला धुतो, ब्रशनी घासतो. घरामध्ये जाळे लागले तर त्याला सुद्धा आपण काढतो. गंदगी झाली तर साफ करतो. गाडीवर धूळ जमा झाली, कीचड उडाला तर आपण त्याला स्वच्छ पाण्याने साफ करतो, कपड्याने साफ करतो. तशाच प्रमाणे आपलं जो मन आहे त्याला सुद्धा आपण स्वच्छ करायला पाहिजे. जर आपल्या मनामध्ये राग, द्वेष, मत्सर, लोभ, अहंकार हे सगळं असेल, हे मनात ठेवून सुख मिळेल का? नाही. हे जर आपल्या मनामध्ये असेल तर हे जेव्हापर्यंत आपल्या मनात असेल तेव्हापर्यंत आपण दुःखीच राहू, आपण सुखी होऊ शकणार नाही. मन शुद्ध केल्याशिवाय खरी शांती येत नाही. जेव्हापर्यंत आपण आपल्या मनाला शुद्ध करत नाही तेव्हापर्यंत आपल्याला खरी शांती मिळणार नाही. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब यावर हसून दाखवलं जातं सगळं काही, पण आतून मन बेचैन असतं. लोक फक्त दिखावा करतात आणि आपण ते सगळं बघतो, पण त्यांचं मन आतून बेचैन असतं. समृद्धी असूनही समाधान नसते, कारण त्यांचं मन स्वच्छ नाही आहे. मन स्वच्छ नसल्यामुळे त्यांच्याकडे एवढं सगळं असून सुद्धा समाधान नाही. तर ह्यासाठी आपण काय करूया? ध्यान करूया, चांगल्या गोष्टी ऐकूया. तर ह्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? ध्यान करा, चांगल्या गोष्टी ऐका, बुद्धांचं धम्म ऐका. खूप छान छान गोष्टीसुद्धा धम्मपद गाथेमध्ये आहेत, त्या गोष्टी ऐका ज्याच्यामुळे तुमचंसुद्धा जीवन परिवर्तित होईल. कारण बुद्धांच्या काळामध्ये हजारो लाखो लोकांचे जीवन परिवर्तित झालं आणि लोक मुक्तीच्या मार्गावर चालून त्यांना मुक्ती मिळाली, निर्वाण मिळालं. तर चांगल्या गोष्टी ऐका, दुसऱ्यांच्या त्रुटी न बघता स्वतःला सुधरवा. दुसऱ्यांच्या त्रुटी नका काढू, स्वतःला कसं सुधरवता येईल ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. क्षमा आणि करुणा अंगीकारा. कुणी आपल्यासोबत कितीही वाईट वागत असेल तरी सुद्धा आपल्या मनामध्ये त्याच्याप्रती क्षमा आणि त्याच्याप्रती मैत्री भावना असायला पाहिजे. त्याच्याप्रती मैत्री भावना करा, मंगलमैत्री द्या त्याला आणि करुणा दाखवा, दया आपल्यामध्ये असू द्या. मनाचे रक्षण हेच खरी संपत्ती आहे. बुद्ध म्हणतात, मन हेच तुमचे खरे संपत्तीचे साधन आहे. मन हाच आपल्या खऱ्या संपत्तीचे साधन आहे. ते जर शुद्ध ठेवलं तर सुख तुमचं सावलीसारखं मागे राहील, मागे राहील. धन संपून जाणार, शरीर सुद्धा थकून जाणार, नाती सुद्धा बदलतील, रिश्तेदार सुद्धा बदलतील, पण शुद्ध मन तुम्हाला सदैव आत्मिक आनंद देणार. तुमच्याकडे कितीही धन असेल तो सुद्धा एक ना एक दिवस संपून जाईल. तुमचे शरीर सुद्धा थकून जाणार, तुमचे नाते सुद्धा बदलून जातील, परंतु तुमचे शुद्ध मन तुम्हाला सदैव आत्मिक आनंद देत राहणार. म्हणूनच आजपासून मनाच्या स्वच्छतेकडे लक्ष द्या, जास्तीत जास्त ध्यान करा. मन शुद्ध असेल तर शब्द सुद्धा सुंदर होतील, आपले कर्म सुद्धा सुधारतील आणि आयुष्य सुखी होईल. म्हणून आपलं मन स्वच्छ ठेवा. आजपासून मनाच्या स्वच्छतेकडे लक्ष द्या. मन शुद्ध असेल तर शब्द सुंदर होतील आणि कार्यसुद्धा, आपले कर्मसुद्धा सुंदर होतील आणि आयुष्य सुखी होईल. शांतता ही अंतःकरणातून येते आणि ती केवळ बुद्धांच्या मार्गावर चालूनच प्राप्त होते. तर आत्ता आपण बघणार आहोत एक अशा भिक्खूची गोष्ट जो अत्यंत बुद्धिमान होता, पण त्याच्या उतावळेपणामुळे त्याला महत्त्वाचं धम्मज्ञान उशिरा मिळालं. ही गोष्ट आहे मृष्टकुंडळी मेघीय स्थविराची. मृष्टकुंडीय मेघीय हा एक ब्राह्मण घराण्यात जन्मलेला तरुण होता. त्याच्या बुद्धीवर पूर्ण विश्वास होता. त्याच्या बुद्धीवर पूर्ण विश्वास होता. तो विद्वान होता, शास्त्र शिकलेला होता आणि त्याला त्याच्या आध्यात्मिक उन्नतीची तीव्र इच्छा होती. एक दिवस त्याने तथागत बुद्धांचे धम्म ऐकले आणि त्याच्या मनात एकच विचार ठसला. बुद्धांचे धम्म ऐकून त्याच्या मनामध्ये एकच विचार बसला, हा मार्ग म्हणजेच खरा मुक्तीचा मार्ग आहे. एकदा बुद्ध चालंदाय नदीच्या काठी विहार करत होते. चालंदाय नदी होती, त्या नदीच्या काठावर एकदा बुद्ध विहार करत होते. त्यांच्यासोबत मेघीय सुद्धा होता. तेव्हा मेघियाने एक सुंदर आम्रवण पाहिलं. त्यावेळी मेघियाने एक अतिशय सुंदर आम्रवण बघितलं, एकांत, शांत आणि सुंदर. मेघिया म्हणतो, भंते मला या आम्रवनात जाऊन ध्यान करावंसं वाटतं. आणि तो मेघीय बुद्धांना म्हणतो की भंते मला ह्या आम्रवनात जाऊन ध्यान करावंसं वाटतं, कृपया आपली परवानगी द्या.
तथागत म्हणाले, मेघिया, ध्यानासाठी मनाची तयारी अति आवश्यक आहे. ध्यान करण्यासाठी आपल्या मनाची तयारी अति आवश्यक आहे. तू अजून तयार नाही आहेस, तू थांब. आणि बुद्ध त्याला म्हणाले, तू ध्यान करण्यासाठी पूर्णपणे तयार नाही म्हणून तू थांब. पण मेघीय हट्टाने म्हणतो, माझं मन खूपच शांत आहे, मला वाटतं की मी ध्यान करू शकतो. बुद्धांच्या मना केल्यानंतर सुद्धा तो म्हणतो हट्टाने की मला वाटतं माझं मन खूप शांत आहे आणि मी ध्यान करू शकतो. बुद्ध शांतपणे परवानगी देतात, पण काही न बोलता त्याच्या निर्णयावर परिणाम होईल हे जाणून असतात. मेघीय आम्रवनात एकटा जातो, झाडाखाली बसतो आणि ध्यान करतो. पण काय झालं, त्याला तर वाटत होतं की माझं मन खूप शांत आहे, मी ध्यान करू शकतो. त्याच्या मनात कामवासना, द्वेष, मत्सर, अहंकार, मोह यासारख्या 5 निवारण मनात भरून येऊ लागल्या. जेव्हा तो ध्यान करायला बसतो तर त्याच्या मनामध्ये द्वेष, मत्सर, अहंकार, मोह, कामवासना ह्या 5 निवारण त्याच्या मनामध्ये भरून लागल्या. तो अस्वस्थ झाला, मन स्थिर होत नव्हतं. तो एवढा अस्वस्थ झालं की त्याचं मन स्थिर होत नव्हतं, त्याला ध्यान जमेनासं झालं. ह्या 5 निवारण त्याच्या मनामध्ये जेव्हा आले तर तो त्याचं मन स्थिर होत नव्हतं, त्याचं मन अस्थिर झालं, तो अस्वस्थ झालं आणि त्याला ध्यान जमत नव्हतं. 3 वेळा प्रयत्न करूनही त्याला मनशांती मिळाली नाही. त्यांनी प्रयत्न केला, 3 वेळा प्रयत्न केला, परंतु त्याला त्याच्या मनाची शांती मिळाली नाही. तिथून तो बुद्धांकडे परत आला. अखेर तो त्रस्त झाला आणि बुद्धांकडे परत आला. बुद्धांजवळ येऊन तो बुद्धांना म्हणतो, भंते, माझं मन अस्थिर आहे, मी शांत बसूच शकलो नाही, मला का बरं असं झालं? अशा प्रकारे तो बुद्धांना विचारतो. बुद्ध हसून म्हणाले, मेघिया, मी तुला थांबायला सांगितलं होतं. बुद्ध त्याला म्हणतात की मी तुला थांबायला सांगितलं होतं, कारण एकाग्रता फक्त एकटं बसून येत नाही. एकाग्रता जी आहे ती एकटं बसून येत नाही, तिच्या पाया असतो शील, सद्भाव, मैत्री आणि योग्य संगती. हे जर असेल तर एकाग्रता येते. आणि अशा प्रकारे तथागत बुद्ध मेघियाला 5 गोष्टी शिकवायला सुरुवात करतात. पहिली गोष्ट ते त्यांना सांगतात कल्याण मित्र, म्हणजे आधी सत्पुरुषाची संगत व्हावी.
एकटा चाललो तरी योग्य मार्गदर्शक हवा. कल्याण मित्र म्हणजेच सत्पुरुषाची आपल्याला संगत पाहिजे आहे आणि जरी आपण एकटं चाललो तरी आपल्याला योग्य मार्गदर्शक हवा आहे. दुसरा आहे शील. शील म्हणजे नैतिकता. नैतिकता म्हणजे स्थैर्याचा पाया. शील हवा, नीतिमत्ता हवी. तिसरा आहे चिंतन. दया, करुणा, मुदिता, उपेक्षा या भावनांची आपल्यामध्ये वाढ व्हायला पाहिजे. आपल्यामध्ये दया, करुणा असायला पाहिजे. मुदिता, उपेक्षा ह्या सगळ्या भावनांची वाढ हवी. ह्यालाच म्हणतात तिसरा गुण चिंतन. चौथा आहे धम्मपाठ. नियमित धम्माचं श्रवण आणि मनन करणे. कंटिन्युअसली आपल्या धम्माचं श्रवण करणे आणि मनन करणे. पाचवा आहे आपल्यामध्ये वैराग्याची भावना हवी. या जगात काहीही शाश्वत नाही हे जाणून घेणेच म्हणजेच वैराग्याची भावना. तर ह्या प्रकारे 5 सद्गुण बुद्ध त्यांना सांगतात. बुद्ध म्हणतात मेघीय हे 5 गुण अंगी बागवल्याशिवाय मन कधीही शांत होणार नाही. जेव्हापर्यंत ह्या 5 गुणांना आपण अंगीकार करू नाही तेव्हापर्यंत आपलं मन कधीही शांत होणार नाही. ध्यान हे शेवटचं पाऊल आहे, सुरुवात नव्हे. ध्यान हे सर्वात शेवटचं पाऊल आहे, सुरुवात नाही आहे. हा उपदेश ऐकून मेघियाचं मन बदलतं. त्याने पुन्हा ध्यान सुरू केलं, पण आता योग्य तयारीने, योग्य संगतीत आणि मैत्री भावनांनी. हळूहळू त्याचं मन स्थिर झालं. आता त्यांनी योग्य तयारीने, योग्य संगतीत आणि मैत्री भावनामध्ये तयारी सुरू केली, ध्यान करायला सुरू केलं आणि त्याचं मन आता स्थिर झालं. एक दिवस त्याला अर्हतत्व प्राप्त झाला आणि अशा प्रकारे एके दिवशी तो अर्हंत बनला. तो म्हणाला, सर्व दुःखाचं मूळ माझ्याच आत होतं. आणि तो अशा प्रकारे लोकांना सांगतो की सगळ्या दुःखांचं मूळ माझ्या आत होतं, पण सत्य, शील आणि मैत्री या मार्गाने मी त्यावर मात केली. सत्य, शील आणि मैत्री या मार्गावर चालून मी ह्या दुःखाचा मुळावर मात केली. मेघियासारख्या अनेक लोकांना वाटतं की ध्यान करायला एकांत पुरेसा आहे, पण खरा ध्यान तयार मनातच होतो. जर आपलं मन तयार असेल तर आपल्या तयार मनातच खरा ध्यान होतो. मैत्री, नैतिकता आणि योग्य विचार याशिवाय ध्यान फसतं. जर आपल्यामध्ये मैत्री, नैतिकता आणि योग्य विचार नसतील तर आपण ध्यान करू शकत नाही. बुद्ध म्हणाले, मनाचं प्रशिक्षण हे पायरी पायरीनेच होतं. जसे 25 पायऱ्या वरती चढण्यासाठी आहेत, तर त्यासाठी आपल्याला आधी पहिली, मग दुसरी, मग तिसरी, मग चौथी अशी चढत चढत 25व्या पायरीवर चढावं लागेल. जर आपण एकदमच 10व्या पायरीवर चढतो म्हटलं तर ते कधीही होऊ शकत नाही. अधीरपणा आत्मविकासामध्ये अडथळा ठरतो. म्हणून आपल्याला आपल्या मनाला प्रशिक्षण द्यायचे आहे तर ते पायरी पायरीनेच द्यावं लागेल, पायरीनेच चढावं लागेल, तेव्हा आपण एक दिवस मुक्तीच्या मार्गावर पोहोचू. तर तुम्हाला सुद्धा बुद्धांचा मार्ग स्वीकारावा लागेल. कमेंटमध्ये लिहा, तुमचं मन स्थिर करण्यासाठी तुम्ही काय करता. तुमच्या आयुष्यात मेघीय असू शकतं, पण त्याला मेघीय स्थवीर व्हायचं असेल तर बुद्धांचा मार्ग स्वीकारावा लागेल. अशा प्रकारे हा मेघीय स्थवीर होता आणि याने आपल्या मनाला स्थिर केलं आणि एक दिवस हा अरहंत झाला. साधू साधू साधू. कमेंटमध्ये लिहा, तुमचं मन स्थिर करण्यासाठी तुम्ही काय करता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Sneha ilamkar ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.